डोक्याचं तंत्र सुधरवणारं भाग म्हणजे स्तोत्र. म्हणून मंत्रस्तोत्र रोज जर आपण म्हटलं, त्याचं पठण, वाचन, मनन, चिंतन जर आपण रोज केलं तर आपल्याला बल आणि बुद्धी, ज्ञान आणि युक्ती आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं, गणपती स्तोत्र हे आपल्याला बुद्धी देतं, मारुती स्तोत्र हे आपल्याला मनाची शक्ती देत असतं. म्हणून गणपती देवता, सरस्वती देवता आणि मारुती देवता ह्या तीन देवता विद्यार्थ्यांचे गुरु असतात, विद्यार्थ्यांचे आदर्श असतात आणि विद्यार्थ्यांना शक्ती देणारे, प्रेरणा देणारे ऊर्जा स्रोत असतात. प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्याच्या पूर्वी जर रोज सकाळी उठून किंवा संध्याकाळी शाळेतून आल्यावरती मारुती स्तोत्र, गणपती स्तोत्र, त्यानंतर सरस्वती मातेचा मंत्र जर वाचन केला तर काय फरक होईल? अभ्यासामध्ये चांगलं मन लागेल, अभ्यास करण्याची इच्छा जागृत होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास केल्यानंतर तो लक्षात राहत नाही किंवा अभ्यास केल्यानंतर तो आपल्याला व्यवस्थित कळत नाही, अशाला त्या ठिकाणी मनाला शक्ती देण्याचं कार्य मारुती देवता करतात. म्हणून मारुती भगवंताचं मूर्ती जर बघितली तर ती शक्तिशाली दिसते, ती भीमरूपी दिसते. आणि म्हणून ती कशासाठी, तर प्रत्येक विद्यार्थी हा मनाने बलवान असला पाहिजे. आणि गणपती बाप्पाचं डोकं बघितलं तर हत्तीसारखं मोठं आहे. का बरं? कारण शरीराने बलवान असणारा विद्यार्थी हा बुद्धीने सुद्धा बलवान आणि युक्ती संपन्नशील असला पाहिजे. म्हणून गणपती महाराजांचं सेवा आणि आपल्याला मनाला लागलेली शक्ती आणि शरीराला लागलेली शक्ती या दोघांना समन्वय साधण्यासाठी जो आपल्या मेंदूला समतोल साधतो तो म्हणजे माता सरस्वती. आपली जीभ कधीही वाईट गोष्टींच्या आहारी जाऊ नये, आपल्या जिभेतून कधीही वाईट उच्चारण निघू नये, आपल्या जिभेतून कोणतेही अपशब्द, शिव्या, श्राप, कोणतेही वाईट बोलणे निघू नये. म्हणून सरस्वती माते ही आपल्या जिभेवरती विराजमान असते. म्हणून सरस्वती मातेचं आपण रोज मनन चिंतन केलं पाहिजे. आता आपण हात जोडू आणि सरस्वती मातेचं प्रार्थना करू.